जय भीम यूट्यूब फॅमिली. आमच्या पोलिसीन बाई कायचा विचार करतात काय माहित बाबा, तळ्यात बसल्या पाहून राहिल्या मस्त.
मासा पकडाय.
मासवाय पकडतो. आज पोळ्याच्या दिवशी मासवाय खाता का मग? हा, पण आम्ही आज तळ्याजवळ आलो बापा. तळच आहे ना वय, आहे की नाही?
मंद बसायचं पाणी साचेल
हो, आज बसलो बाबा तळ्याजवळ. आम्ही जरासं दूर आलो. आमच्या पोलिसीन बाई म्हणत दूर चाला, दूर आलो. पोलिसीन बाई म्हणते म्या काही म्हणलं दूर चाला. मस्त आहे की नाही वा? पाय चांगलं दिसत.
पक्षी अळवू राहिले.
पक्षी अळ्ळवू राहिले आमची ते.
बेंडक्या होत ना.
<laughs> बाई पैशीला माही बेंडक्या होत म्हणते. पक्षी होत ना शिला. तू किती कोसावर बसेल असतून तुला काय आवाज आहे? आम्ही बसेला तलावाच्या जवळ.
बेंडकीचा आवाज आहे.
बेंडकी आवाज आहे का?
हो, इकडून बा किती मस्त आहे, आहे की नाही? काय मग तुमच्या घरी आहे का पोळा? आमच्या घरी आहे बाबा पोळा. आम्ही चाललो घुसरले पोळ्याला. शिला तू चालली का?
नाही, आम्ही नाही पोळा करत.
आम्ही पोळ्याच नाही करत.
आम्ही खायला जातो. आम्ही आहे तर भेटल्यावर कोण नाही जात खायले का पोलिसीन बाई?
आम्ही करतो बाई. हो बाई, आम्ही करतो बाई. आमच्या बापाच्या घरी बैल गेलं होते पहिलपासून करत.
हो बाई, मायबाबाच्या घरी बैल होते बिचारे. लय मस्त मायबाबा लय चांगला पोळा करत जा.
पहिले करत जात जा, आता पहिलेच झालं नाही.
हो, आता करत नाही पोळा, पण पुरणपोळ्या तर करून खातो ना, आहे की नाही?
आज पूर्णाच्या पोळ्याच करतो मी बी.
उद्या करत
आम्ही करत असतो बाई. नाही तसं पोळा नाही करत म्हणा, पण मग जाऊन खातो.
मग नवऱ्यावर कोणत्याही संध्या पूर्ण पोळ्याचाच पाहिजे.
हो का?
बाकी कर करू पण पूर्ण पोळ्या कर, कोणी सण आले पण लयच आवडतात.
आवडतात पोलीस भाऊले? मग कराव ना माय व त्याच्याबरोबर आपल्याला खायला पण पोलिसीन बाईले नाही चालत ना, पोलिसीन बाईच्या जीवावर येते पोलिसीन.
कोणीच नाही खात, फक्तच खातात.
रक्षाबंधनले तर मला घरी 1 किलो तुरी मुंग हरभरे डाळ टाकलीच मासून, 1 किलोच्या पूर्ण.
एखाद्या वक्ती खातो मग.
मग मी म्हटलं मुगाचीच डाळ म्हणतं का?
भाऊ आलते नाही, तुझे भाऊ आलते ना, 4-5 जण.
हा.
आपापले नातेवाईक आले की बरोबर होते आहे ना.
ते काय गेले होते.
मस्त.
आम्ही करत नसते बाई, सुना नाही घरी, पण आताही नाही, पण आता रोहिणी आली राहायला, म्हणजे ते जाते कामाला, मला करून ठेवतो मी द्या.
पोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
राहू दे म्हणे, कुठे दिवसभर करत
हे बाई इकडे मकानात बापा चांगले दिसते का मका? हे बा पापड कारखाना आहे बा, पापड कारखाना लय लांब आहे पण नाही जवळच आहे की नाही? रोड आहे, मस्त दिसते दृश्य.
केल्याच नाही म्हणजे
ठीक आहे, घरी गेल्यावर पाहतो बाबा
12 महिने झाले केले.
मग रक्षाबंधनला केल्या तर मग किती पुरण उरलं, 2 दिवस डबल केल्या, 2-3
चहा पाण्याचं काय मेळ आहे. एक
हो, लय
दिवस केल्या.
घंटा काही भेटत नाही चहा.
1 किलो म्हटलं म्हणजे लय झालं ना होते.
लय झालं ना ते.
1 किलो पुरणाच्या पोळ्या काय किती माणस
6 जणच फक्त तिचे भाऊ, तिची मावशी. मग तिनं डबे दिला, तिच्या मायच्या घरी दिला, तिच्या मावशीच्या घरी दिला, या मावशीच्या घरी दिला, तरी मी पुरण 3 दिवस खाल्लं.
सांग. 3 दिवस पुरण खाल्लं म्हणते शिला, म्हणते तिच्या सुनीनं पुरण टाकलं तर मग किलोभर डाळ टाकली.
एक पाव असतं किती 7 पोळ्या होतात मस्त पतल्या पतल्या.
हा, मग आता ते कसं माहिती आहे का, त्या दिवशी ज्या दिवशी पौर्णिमा होती तर आम्हाला त्या डिंपलच्या घरी जेवण होतं, आम्ही तिकडूनच जेवण करून आलो. काले खाल्लं मग मी पूर्णाच्या पोळ्या.
नाही, आता काही करायला लावशील तेही खाजो.
आणि मग घरच्याला आवडतात ना, मग रोज जेवणाच्या वेळेस देत जाय बनवून दोन.
तुम्हाला चालतात का पण?
चालतं, तिला काही चालते.
एखाद्या वक्ती.
<laughs> एखाद्या बारी उलचक खाऊन घ्या कोणाला सांग.
आता आम्ही 12 महिने झाले सणच नाही केला, तर मा भाऊ म्हणा, मा भाषा म्हणा, कोणतंच काहीच नाही केलं, कोणतंच नाही, भजे नाही काढले असं मधात.
ठीक आहे, जय भीम.
मग मला